नमस्कार मित्रांनो, तुमचं Narendra Digital House स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडून पोलीस भरतीकरिता एक नवीन शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. तो शासन निर्णय काय आहे आणि त्यामध्ये काय काय दिलेले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ह्या व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर बघा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून येतील. आणि जर का तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येतील. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात. आपण आता आपल्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. जो शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने वीस ऑगस्ट रोजी जारी करण्यात आला आहे त्याचं हेडिंग आहे महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबविण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस मान्यता देणे. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाकडून वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जारी करण्यात आला आहे. आता त्याची आपण प्रस्तावना बघूया. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील दिनांक एक एक दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त झालेली व दिनांक एक एक दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त होणारी पदे भरण्यासाठी राबवायच्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबत प्रस्ताव दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस झालेल्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सादर करण्यात आला. त्यास माननीय मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. माननीय मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. त्या शासन निर्णयामध्ये काय आहे ते आपण स्टेप बाय स्टेप बघूया. शासन निर्णय महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील दिनांक एक एक दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त झालेली व दिनांक एक एक दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त होणारी पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरतीकरिता उपलब्ध होणार आहेत. सदर पदांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. खाली आपल्याला एक तक्ता देण्यात आलेला आहे, त्यामध्ये पदनाम आणि रिक्त पदांची संख्या दिली, ते बघूया. एक नंबर पोलीस शिपाई रिक्त पदांची संख्या आहे बारा हजार तीनशे नव्याण्णव. पोलीस शिपाई चालक रिक्त पदांची संख्या आहे दोनशे चौतीस. बँड्समन रिक्त पदांची संख्या आहे पंचवीस. सशस्त्र पोलीस शिपाई रिक्त पदांची संख्या आहे दोन हजार तीनशे त्र्याण्णव आणि कारागृह शिपाई रिक्त पदांची संख्या आहे पाचशे ऐंशी. अशी एकूण टोटल पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरतीकरिता उपलब्ध होणार आहेत.
वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक तीस नऊ दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयान्वये ज्या प्रशासकीय विभागांनी सुधारित आकृतीबंध अंतिम मंजूर केले आहेत, अशा प्रशासकीय विभागांना सुधारित आकृतीबंधातील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील पदे वगळता अन्य संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त असलेली पदे पन्नास टक्के भरण्यास अनुमती देण्यात आली आहे. राज्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने पोलीस शिपाई संवर्गातील पदाची अत्यंत आवश्यकता असल्याने सदर संवर्गातील शंभर टक्के रिक्त पदे तातडीने भरणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील उपरोक्त नमूद पंधरा हजार सहाशे एकतीस रिक्त पदे शंभर टक्के भरण्यास वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक तीस नऊ दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदींमधून सूट देण्यात येत आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक चार पाच दोन हजार बावीस व दिनांक एकवीस अकरा दोन हजार बावीस च्या शासन निर्णयातील तरतुदींमधून शिथिलता देऊन पोलीस शिपाई भरती सन दोन हजार चोवीस पंचवीस ची भरती प्रक्रिया घटक स्तरावरून राबविण्यास तसेच ओ एम आर आधारित लेखी परीक्षा घेण्यास मान्यता देण्यात येत आहे. सन दोन हजार बावीस व सन दोन हजार तेवीसमध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरिता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरविण्यात येत आहे. प्रस्तुत भरती प्रक्रियेसाठी यापूर्वीच्या पोलीस शिपाई भरतीप्रमाणेच खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता रुपये चारशे पन्नास व मागास प्रवर्गातील उमेदवारांकरिता रुपये तीनशे पन्नास इतके परीक्षा शुल्क आकारण्यास तसेच परीक्षा शुल्क स्वरूपात जमा झालेली रक्कम आवश्यकतेनुसार भरती प्रक्रियेकरिता खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. प्रस्तुत भरती प्रक्रियेअंतर्गत आवेदन अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांच्या एकत्रित अर्ज स्वीकृती, छाननी व तत्सम कामाकरिता बाह्य सेवा पुरवठादार कंपनीची निवड करण्याचे अधिकार अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांना देण्यात येत आहे. सदरहू परीक्षा पद्धतीच्या अनुषंगाने शासनाने वेळोवेळी दिलेल्या सूचना आदेशानुसार पोलीस घटकांना सविस्तर सूचना देण्याकरिता पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांनी परिपत्रक निर्गमित करावे. सदरची भरती प्रक्रिया पारदर्शीपणे राबविण्याची व संनियंत्रण करण्याची संपूर्ण जबाबदारी पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांची राहील. परीक्षा संदर्भात आक्षेप, वाद, न्यायालयीन प्रकरण, विधानमंडळ कामकाज विषयक बाबी उद्भवल्यास याची जबाबदारी पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य, मुंबई व त्यांच्या अधीनस्थ संबंधित घटक गटप्रमुखांची राहील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक क्रमांक दोन शून्य दोन पाच शून्य आठ दोन शून्य एक सहा एक चार पाच सात दोन नऊ दोन नऊ असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा आहे पोलीस भरतीविषयक जारी करण्यात आलेला शासन निर्णय. तर सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पोलीस भरतीच्या तयारीला लागा, चांगला अभ्यास करा, मैदानी चाचणीची चांगली प्रॅक्टिस करा आणि भरती व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.